नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या शार्वी DK YouTube चॅनलमध्ये. सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. आज आहे प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. हा आपल्या राज्यघटनेच्या गौरवाचा दिवस आहे. ह्याच दिवशी देशात लोकशाही राजवटीची स्थापना झाली होती. आम्ही पण आमच्या सोसायटीमध्ये खूप उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा केला. सर्वांना परत एकदा 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हॉलिडे, त्याच्यात संडे, तर लेकीने आग्रह केला, पप्पा आज आपण garden ला जाऊयात. मग मीही विचार केला, मुलांना आठवड्यातून एकदा तरी बाहेर कुठेतरी घेऊन गेलं पाहिजे, नाहीतर रोजच आहे घर ते शाळा, शाळा ते ट्युशन, परत घर. थोडं रिलॅक्स फील करण्यासाठी त्यांना थोडं बाहेर फेरफटका मारून आणला पाहिजे, त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत, तेव्हाच ते आपल्याशी कनेक्टेड राहतील. मग आलो आम्ही garden मध्ये. दोघींनीही खूप एन्जॉय केला garden मध्ये. त्यांच्यासोबत आम्हीही लहान झालो. मग काय, अगदी आनंदाने आठवडाभर शाळेत जातात. सर्व पालकांनी मुलांचा मूड रिफ्रेश करण्यासाठी आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी बाहेर गेलं पाहिजे, फेरफटका मारून आणला पाहिजे, त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला पुढील व्हिडिओ तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येत राहतील. दोघींनीही फुल धमाल केली, मस्त एन्जॉय केला. निघतोयच तेवढ्यात शार्वीची नजर या डब्यावरती पडले. या डब्याला तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. दोघींनीही एक एक घेतले आणि आम्ही निघालो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये.